नमस्कार. आपण सगळेच आयुष्यात एका खोल चिरंतन शांततेच्या शोधात असतो की नाही? काहीतरी कायमस्वरूपी हवं असतं आपल्याला, जे सुखदुःखाच्या पलीकडचं असेल. याच शोधाला आपल्या परंपरेत मोक्ष असं एक महत्त्वाचं नाव दिलं गेलंय. आज आपण याच संकल्पनेचा जरा सखोल वेध घेऊया. आपल्यासमोर मोक्ष, स्वरूप, मार्ग आणि साधना या विषयावर आधारित काही माहिती आहे आणि आमचा प्रयत्न हाच राहील की ह्या माहितीच्या आधारावर मोक्ष म्हणजे नेमकं काय आहे, त्याबद्दलचे वेगवेगळे विचार काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दिशेने प्रत्यक्षात काही पावलं उचलायची असतील तर ती कोणती असू शकतात, हे जरा सोप्या आणि रंजक पद्धतीने समजून घेता येईल का ते पाहूया. सुरुवात एकदम मूलभूत प्रश्नाने करूया का? अगदी सरळ भाषेत विचारायचं तर मोक्ष म्हणजे काय? आपण नेहमी ऐकतो जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका.
बरोबर. ही त्याची सगळ्यात प्रसिद्ध आणि पटकन लक्षात येणारी व्याख्या आहे. संसार चक्रातून, म्हणजे हे जे सततचं येणं जाणं आहे, या चक्रातून बाहेर पडणं. पण याच्यामागे एक खोल अर्थ दडलेला आहे खरं तर. तात्विकदृष्ट्या पाहिलं ना तर वेगवेगळ्या परंपरांमध्ये याचे अर्थ थोडे वेगळे सापडतात. जसं अद्वैत वेदांत म्हणतो की आत्मा आणि परमतत्व म्हणजे ब्रह्म हे मुळात एकच आहेत, फक्त आपल्याला ते अज्ञानामुळे वेगळे वाटतात. त्यामुळे मोक्ष म्हणजे काय, तर हे अज्ञान दूर होऊन आत्मा आपल्या मूळ ब्रह्मस्वरूपात स्थिर होणं, त्यात विलीन होणं. या उलट काही दुसरी दर्शनं आहेत, जसं की विशिष्टाद्वैत किंवा द्वैत. ते मानतात की आत्मा आणि ईश्वर यांच्यात काहीतरी नातं आहे, पण ते पूर्णपणे एक होत नाहीत. मोक्ष म्हणजे त्यांच्यासाठी ईश्वराच्या जवळ जाणं, त्याच्या सान्निध्यात कायमचा आनंद अनुभवणं, पण आपलं वेगळं अस्तित्व टिकवून. पण ही तात्विक चर्चा जरा बाजूला ठेवली तर व्यवहारिक पातळीवर मोक्षाचा अर्थ काय? तर तो आहे आंतरिक अगदी खोलवरची शांतता मिळवणं आणि आपल्या दुःखाची जी मूळ कारणं आहेत, जसं की गोष्टी न समजणं म्हणजे अविद्या, किंवा एखाद्या गोष्टीला, व्यक्तीला चिकटून राहणं म्हणजे आसक्ती, आणि मीपणाचा तो भाव असतो ना, अहंकार, या कारणांनाच मुळापासून काढून टाकणं. म्हणजे असं की दुःख निर्माणच होणार नाही अशी अवस्था.
अच्छा, म्हणजे फक्त जन्ममृत्यूच्या पलीकडे जाणं एवढाच अर्थ नाहीये, तर याच आयुष्यात अनुभवता येणारी एक मानसिक आणि भावनिक मुक्तीची अवस्था पण यात अपेक्षित आहे. पण तुम्ही म्हणालात की वेगवेगळी दर्शनं आहेत, असं का? म्हणजे एकाच गोष्टीबद्दल इतके वेगळे दृष्टिकोन कसे काय तयार झाले?
हा खूप चांगला प्रश्न आहे. याचं एक कारण असं असू शकतं की सत्य किंवा तो जो अंतिम अनुभव आहे तो शब्दांच्या पलीकडचा असतो. त्यामुळे ज्यांनी तो अनुभवला त्यांनी आपापल्या पद्धतीने, आपापल्या दृष्टिकोनातून त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मग आपल्याला ह्या विविध विचारधारा दिसतात. उदाहरणादाखल घ्या ना, अद्वैत सिद्धांत जो शंकराचार्यांनी मांडला. त्यांचा जोर कशावर आहे? तर फक्त एकच अंतिम सत्य आहे, ब्रह्म. बाकी सगळं जग हे त्याच सत्यावर भासमान होणार आहे. म्हणजे जणू काही स्वप्नासारखं, माया.
त्यामुळे मी देह नाही, मन नाही, तर मी ते शुद्ध ब्रह्मच आहे, अहम ब्रह्मास्मी, हे प्रत्यक्ष अनुभवणं हेच त्यांच्या मते मोक्षाचं स्वरूप आहे. इथे तो अज्ञानाचा किंवा गैरसमजाचा पडदा दूर करणं महत्वाचं. मग येतात रामानुजाचार्य. त्यांचा विशिष्टाद्वैत सिद्धांत. ते म्हणतात की जीव म्हणजे आत्मा आणि ईश्वर हे वेगळे आहेत, पण त्यांच्यात एक अविभाज्य नातं आहे, जसं शरीर आणि आत्मा. मुक्तीनंतर जीव ईश्वराच्या सान्निध्यात त्याच्याशी एकरूप होऊन राहतो, पण स्वतःचं वेगळेपण टिकवून. इथे प्रेम, शरणागती याला जास्त महत्व आहे. आणि तिसरे मध्वाचार्य, जे द्वैत सिद्धांताचे प्रवर्तक. त्यांच्या मते जीव आणि ईश्वर हे कायमस्वरूपी पूर्णपणे वेगळेच आहेत आणि जीवाचं सामर्थ्य कसं मर्यादित आहे, त्यामुळे मोक्ष हा केवळ आणि केवळ ईश्वराच्या कृपेनेच मिळू शकतो. इथे स्वतःच्या प्रयत्नांपेक्षा ईश्वरी कृपेवर जास्त भर आहे.
अच्छा, म्हणजे अंतिम स्थितीबद्दल कल्पना वेगवेगळ्या आहेत. पण मला वाटते तुम्ही मगाशी म्हणालात की साधनांमध्ये बरंचसं साम्य आहे. हे कसं काय?
अगदी बरोबर. हेच तर गमतीशीर आहे. तात्विक पातळीवर भलेही मतभेद असतील की मुक्तीनंतर आत्मा आणि ईश्वर एक होतात की वेगळे राहतात, पण त्या स्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी काय करायला हवं याबद्दल बऱ्याचदा एक वाक्यता दिसते. म्हणजे कसं, मन शांत करणं, इंद्रियांवर ताबा मिळवणं, निस्वार्थ सेवा करणं, सत्याचं पालन करणं, ईश्वरावर किंवा त्या अंतिम सत्यावर श्रद्धा ठेवणं, या गोष्टी बहुतेक सगळ्या मार्गांमध्ये समान आहेत. जणू काही डोंगराच्या पायथ्याशी मार्ग वेगवेगळे दिसतात, पण जसजसं आपण वर जाऊ तसतसे ते एकमेकांच्या जवळ येतात.
हे महत्वाचं आहे. म्हणजे तात्विक चर्चा जरी बाजूला ठेवली तरी करण्यासारखं खूप काही आहे असं दिसतंय. अच्छा, मग ही जी मुक्ती आहे ती फक्त मेल्यानंतरच मिळते का, की जिवंतपणे पण काही अनुभव येतो याचा?
नाही नाही, फक्त मेल्यानंतरच असं नाहीये. म्हणूनच मोक्षाचे मुख्य दोन प्रकार मानले जातात. पहिलं आहे जीवनमुक्ती, म्हणजे याच देहात असताना जिवंतपणीच त्या मुक्तीच्या अवस्थेचा अनुभव घेणं. अशा व्यक्तीच्या वागण्या बोलण्यातून, तिच्या शांत वृत्तीतून भीती आणि आसक्ती कमी झाल्याचं जाणवतं. जणू काही ती याच जगात राहूनही जगाच्या पलीकडे पोचलेली असते. आणि दुसरा प्रकार आहे विदेहमुक्ती, म्हणजे शरीर सोडल्यानंतर मिळणारी अंतिम आणि पूर्ण मुक्ती. याशिवाय भक्ती मार्गात ईश्वराच्या सान्निध्याच्या वेगवेगळ्या पातळ्या सांगितल्या आहेत, जसं सलोक्य म्हणजे देवाच्या लोकात राहणे, सामिप्य म्हणजे देवाच्या जवळ राहणे वगैरे. पण त्या खोलात आता नको जायला. जीवनमुक्ती आणि विदेहमुक्ती हे मुख्य भेद आहेत.
जीवनमुक्तीची कल्पना जास्त आकर्षक वाटते ऐकायला तरी. पण इथपर्यंत पोचण्यासाठी काही तयारी लागते का?
म्हणजे असं कोणीही उठून म्हणू शकतं का की मी आता मोक्षाच्या मार्गावर चाललोय?
तयारी तर लागतेच, किंबहुना तयारीच सगळ्यात महत्वाची आहे असं म्हटलं जातं अनेक ठिकाणी. याला आज साधन चतुष्टय म्हणजे चार साधनांसाठी आवश्यक पात्रता असं म्हणतात. ही नसेल ना तर पुढचा प्रवास खूप कठीण होतो.
चार पात्रता कोणत्या आहेत त्या?
पहिली आहे विवेक. विवेक म्हणजे काय, तर काय खरं आहे आणि काय तात्पुरतं आहे हे ओळखण्याची बुद्धी. काय टिकणार आहे, नित्य, आणि काय बदलणारं, नष्ट होणार आहे, अनित्य. जसं की आपलं शरीर, पैसा, नाती हे सगळं बदलणार आहे की नाही, अनित्य आहे. पण या सगळ्या बदलांच्या मागे जो मी आहे, जो अनुभव घेणार आहे, तो नित्य आहे हे स्पष्टपणे कळणं. जणू काही सोन्यात आणि सोन्याच्या दागिन्यातला फरक कळण्यासारखं.
हो हो.
दुसरी पात्रता आहे वैराग्य. विवेक एकदा जागा झाला की वैराग्य आपोआप यायला मदत होते. वैराग्य म्हणजे काय, तर ज्या गोष्टी अनित्य आहेत, तात्पुरत्या आहेत, त्यांच्याबद्दलची आसक्ती कमी होणं. ती जी चिकटून राहण्याची वृत्ती असते ना, ती सुटणं. याचा अर्थ जगातून पळून जाणं असं नाहीये, तर जगात राहूनही मनाने अलिप्त राहण्याचा प्रयत्न करणं. समजा आपण एखादा सिनेमा बघतोय जो आपल्याला आवडतोय, पण तो संपणार आहे हा आपल्याला माहीत आहे, त्यामुळे त्यात पूर्णपणे अडकून न पडणं, तसं काहीसं.
बरोबर.
तिसरी गोष्ट थोडी मोठी आहे, षटसंपत्ती, म्हणजे सहा गुणांचा संच. हे सहा गुण म्हणजे एक, शम, म्हणजे मनाला शांत ठेवणं, विचारांची जी गर्दी असते ना त्यावर नियंत्रण. दोन, दम, इंद्रियांना ताब्यात ठेवणं, त्यांना बाह्य विषयांकडे असं सैरावेरा धावू न देणं. तीन, उपरती, म्हणजे आपली जी काही कर्तव्य आहेत ती व्यवस्थित पार पाडल्यानंतर त्यातून सहजपणे मानसिक निवृत्ती घेणं, कामात अडकून न पडता साक्षीभावाने काम करणं किंवा अनावश्यक कर्मांपासून दूर राहणं. चार, तितिक्षा, सहनशक्ती. जीवनात येणारे ऊन पावसाचे चटके, सुखदुःख, मान अपमान हे सगळे शांतपणे सहन करण्याची क्षमता, तक्रार न करता परिस्थिती स्वीकारणं. पाच, श्रद्धा. आपण जो मार्ग निवडला आहे, आपले गुरु असल्यास आणि शास्त्रवचनं यांच्यावर दृढ विश्वास ठेवणं, कारण श्रद्धेशिवाय प्रयत्न टिकत नाहीत, नाही का?
खरंय.
आणि सहा, समाधान, म्हणजे मनाला आपल्या ध्येयावर स्थिर करण्याची, एकाग्र करण्याची क्षमता.
बापरे, हे सहा गुण मिळवणं म्हणजे तर जवळजवळ सिद्ध पुरुषच व्हायला हवा. हे खूप कठीण वाटतं ऐकायला.
हो, हे एका दिवसात साधणारं नाही नक्कीच. ही आयुष्यभराची साधना आहे. पण महत्वाची आहे चौथी पात्रता, मुमुक्षुत्व. याचा अर्थ आहे मोक्षासाठीची तीव्र, अगदी प्रामाणिक तळमळ. जशी तहानलेल्याला पाण्याची ओढ असते तशी. ही तळमळच आपल्याला या सगळ्या कठीण वाटणाऱ्या गोष्टीं करण्यासाठी प्रेरणा देते.
जर ही तळमळच नसेल तर विवेक, वैराग्य किंवा षटसंपत्ती मिळवण्याचा प्रयत्नही सुरू होणार नाही, किंवा समजा सुरू झाला तरी तो टिकणार नाही. ही इच्छाच खरं तर इंजिन आहे या प्रवासातलं.
बरोबर आहे. म्हणजे आधी ती तीव्र इच्छा हवी. मग ही तयारी झाली की पुढे काय? प्रत्यक्ष मार्ग कोणते आहेत या प्रवासाचे?
हो, तयारी झाल्यावर मार्गाचा प्रश्न येतो. आणि चांगली गोष्ट ही आहे की प्रत्येकाला एकाच साच्यात बसण्याची गरज नाहीये. आपल्या स्वभावाला, आपल्या आवडीला जुळेल असा मार्ग निवडता येतो. मुख्यत्वे चार मार्ग सांगितले जातात, जे आपण आधीच्या तात्विक चर्चेतही थोडं बघितले. एक, ज्ञानयोग. हा बुद्धी आणि विचाराचा मार्ग आहे. यात शास्त्र म्हणजे उपनिषद, गीता वगैरे ते वाचणं, ऐकणं याला श्रवण म्हणतात. त्यावर खोल विचार करणं, मनन आणि मग त्या सत्याचं सतत ध्यान करणं, निधिध्यासन यावर भर असतो. मी कोण आहे, कोहम या प्रश्नाचा शोध घेणं हे या मार्गाचं मुख्य साधन आहे. ज्यांची विचार करण्याची क्षमता चांगली आहे त्यांना हा मार्ग जास्त रुचतो. दोन, भक्तियोग. हा भावना आणि हृदयाचा मार्ग आहे. इथे तर्क किंवा विचारांपेक्षा प्रेम, श्रद्धा आणि संपूर्ण शरणागती महत्वाची. देवाचं नाव घेणं म्हणजे नामस्मरण, भजन कीर्तन करणं, देवाच्या कथा ऐकणं, पूजार्चा करणं, त्यांना आपलं सर्वस्व मानून त्याच्याशी जोडलं जाणं हे सगळं भक्तियोगात येतं. हा मार्ग भावनाप्रधान लोकांसाठी अधिक स्वाभाविक असतो. तीन, कर्मयोग. हा कृतीचा मार्ग आहे. यात आपण जी काही कामं करतो ती फळाची अपेक्षा न ठेवता फक्त आपलं कर्तव्य म्हणून आणि ईश्वराला अर्पण करण्याच्या भावनेने करायची असतात. यालाच निष्काम कर्म म्हणतात. दुसऱ्यांची निस्वार्थ सेवा करणं, दान करणं हे सगळं कर्मयोगाचाच भाग आहे. जे लोक सतत कामात असतात त्यांच्यासाठी हा मार्ग उत्तम आहे. चार, राजयोग किंवा त्याला ध्यानयोग पण म्हणतात. हा मनावर नियंत्रण मिळवण्याचा थेट मार्ग आहे. यात पतंजली ऋषींनी सांगितलेल्या अष्टांग योगाचा अभ्यास येतो. यम म्हणजे सामाजिक नियम, नियम वैयक्तिक नियम, आसन शारीरिक स्थिरता, प्राणायाम श्वासावर नियंत्रण, प्रत्याहार इंद्रियांना आत खेचणं, धारणा एकाग्रता, ध्यान सतत एकाग्रता आणि समाधी ती अंतिम मेडिटेटिव्ह अवस्था. यातून हळूहळू मनाच्या सगळ्या वृत्ती शांत होऊन आत्म्याचा अनुभव येतो असं मानलं जातं.
आणि हे मार्ग अगदी वेगवेगळेच आहेत की एकत्र पण करता येतात? म्हणजे असं काही आहे का?
नक्कीच, एकत्र करता येतात आणि अनेकदा तेच जास्त प्रभावी ठरतं असंही म्हणतात. उदाहरणार्थ, कोणी ज्ञानमार्गाने अभ्यास करत असेल पण त्याचवेळी तो भक्तियुक्त अंतःकरणाने ईश्वराचे नामस्मरणही करू शकतो आणि निष्काम भावनेने सेवाही करू शकतो. भगवद्गीतेतही आपण पाहतो की ज्ञान, भक्ती आणि कर्माचा समन्वय साधण्यावर भर दिला आहे.
त्यामुळे आपल्या स्वभावानुसार एका मार्गावर मुख्य भर देऊन इतरांची मदत नक्की घेता येते.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण हे रोजच्या जगण्यात कसं आणायचं? म्हणजे ऑफिस आहे, घर आहे, जबाबदाऱ्या आहेत, या सगळ्यातून वेळ काढून हे सगळं कसं करायचं? काही सोप्या व्यावहारिक गोष्टी आहेत का ज्या रोज करता येतील?
हो, नक्कीच आहेत. आणि खूप काही भव्यदिव्य करण्याची गरज नसते सुरुवातीला. छोट्या छोट्या गोष्टी नियमितपणे करणं हे जास्त महत्वाचं आहे. काही उदाहरणं देऊ शकते जी स्रोतांमध्ये पण आढळतात. सकाळची वेळ. शक्य झालं तर थोडं लवकर उठावं, शांतपणे बसावं. अगदी 5-10 मिनिट जप किंवा प्रार्थना किंवा फक्त शांत बसून स्वतःच्या श्वासाकडे लक्ष देणं. याने दिवसाची सुरुवात चांगली होते. नामस्मरण जप. ठरवून माळेवर जप करणं शक्य नसेल तर चालता फिरता, काम करता करता मनातल्या मनात देवाचं किंवा आवडत्या मंत्राचं स्मरण ठेवणं. अगदी काही मिनिटं केलं तरी चालतं. स्वाध्याय. रोज 10-15 मिनिट तरी एखादा चांगला आध्यात्मिक ग्रंथ, गीता, ज्ञानेश्वरी किंवा कोणत्याही धर्मातील प्रेरणादायी साहित्य वाचावा. वाचायला जमत नसेल तर निदान ऐकावं. आता तर ऑडिओ बुक्स, प्रवचनं किती सहज उपलब्ध आहेत. ध्यान, आत्मविचार. रोज 15-20 मिनिटं शांत बसून डोळे मिटून राहण्याचा प्रयत्न करणं. सुरुवातीला फक्त श्वास बघायचा, नंतर हळूहळू मी कोण या विचारावर मनन करायचा प्रयत्न करता येतो. सेवा. अगदी छोटीशी का होईना, पण कोणतीही अपेक्षा न ठेवता दुसऱ्याला मदत करणं. घरातल्या कामात मदत करणं किंवा बाहेर कोणाला गरज असेल तर मदत करणं. तो भाव महत्वाचा आहे. सत्संग. महिन्यातून एकदा तरी किंवा जमेल तेव्हा चांगल्या लोकांच्या, साधकांच्या किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तींच्या सहवासात राहणं, त्यांचे विचार ऐकणं. यातून उत्साह टिकून राहतो. नियमपालन. रोजच्या वागण्यात जाणीवपूर्वक सत्य बोलण्याचा, कोणाला न दुखवण्याचा, अहिंसा, अनावश्यक गोष्टींचा मोह टाळण्याचा संयम असा प्रयत्न करणं.
याची ही जी मी कोण ही विचार करण्याची पद्धत आहे, ती थोडी आणखी सोपी करून सांगता येईल का? म्हणजे नेमकं काय विचारायचं स्वतःला बसल्यावर?
हो, समजा तुम्ही शांत बसला आहात, डोळे मिटलेले आहेत, श्वासाकडे लक्ष आहे. आता हळूच विचारायला सुरुवात करा. हे शरीर, हे माझं आहे का? मी या शरीरा इतकीच आहे का? नाही, कारण शरीर तर जन्मापासून बदलत आलाय, पुढेही बदलेल आणि एक दिवस नष्ट होईल. मी तर या सगळ्या बदलांना पाहणारा, पाहणारी आहे. मग माझं मन, हे विचार, भावना, हे मी आहे का? नाही, कारण हेही सतत बदलतंय. कधी चांगले विचार, कधी वाईट, कधी सुख, कधी दुःख. मी तर या विचारांना आणि भावनांनाही येताना जाताना बघतोय, बघतीये. मग मी नक्की कोण आहे जो या सगळ्यांना जाणतोय, अनुभवतोय, जो या सगळ्या बदलांच्या मागे साक्षी म्हणून आहे?
असा प्रश्न विचारायचा आणि उत्तराची वाट नाही बघायची, फक्त त्या प्रश्नासोबत राहायचं. हळूहळू सरावाने आपण शरीर आणि मनापासून वेगळे आहोत, केवळ एक जाणणारे, पाहणारे साक्षी आहोत याची पुसटशी का होईना जाणीव व्हायला लागते. तो जो अनुभव घेणारा आहे आणि जी अनुभवली जाणारी गोष्ट आहे यातला फरक स्पष्ट होऊ लागतो.
हे करून बघण्यासारखं आहे नक्कीच. पण या प्रवासात गुरूंची गरज असतेच का? आणि कृपा वगैरे म्हणतात, त्याचं काय महत्व आहे?
गुरु निश्चितच खूप मदत करू शकतात. ते अनुभवी असल्यामुळे आपला वेळ वाचवतात, आपल्या चुका टाळायला मदत करतात, योग्य दिशा दाखवतात. जणू काही वाटाड्यासारखे असतात ते. पण स्रोतांमध्ये असंही म्हटलं आहे की जर तीव्र मुमुक्षुत्व आणि प्रामाणिक अभ्यास असेल तर गुरु प्रत्यक्ष नसले तरीही आंतरिक स्फूर्तीने किंवा शास्त्रांच्या आधाराने प्रगती होऊ शकते. कारण अंतिम ज्ञान हे आपल्या आतूनच यायचं असतं. गुरु फक्त ते प्रकट व्हायला मदत करतात असं म्हणता येईल. आणि कृपेबद्दल बोलायचं झाल्यास बहुतेक सर्व भारतीय परंपरांमध्ये ईश्वरी कृपा किंवा गुरुकृपा ही अंतिम यशासाठी आवश्यक मानली जाते. जणू काही आपले प्रयत्न एका मर्यादेपर्यंतच आपल्याला नेऊ शकतात आणि ती जी अंतिम उडी आहे त्यासाठी कृपेचा हात लागतो. पण गंमत म्हणजे ती कृपासुद्धा उगाच मिळत नाही, तर ती प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्यावरच होते असंही म्हणतात. त्यामुळे आपल्या हातात जे आहे म्हणजे साधना करणं, ते आपण करत राहणं महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे प्रयत्न आपल्या हातात आहेत, पण साधना करताना काही अडचणी येतात का? काही अडथळे? सामान्यपणे काय जाणवतं लोकांना?
हो, नक्कीच येतात. किंबहुना अडथळे येणं हेच साधक जिवंत असल्याचं लक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. काही प्रमुख अडथळे म्हणजे अहंकार. थोडी प्रगती झाली, थोडं ज्ञान मिळालं की मला आता कळालंय, मी इतरांपेक्षा वेगळा आहे असा सूक्ष्म अहंकार येऊ शकतो. हा खूप मोठा धोका आहे. यावर उपाय म्हणजे सतत सावध राहणं, अधिक विनम्र होणं आणि आपलं ध्येय अजून खूप दूर आहे हे लक्षात ठेवणं. आसक्ती, जुन्या सवयी, मोह किंवा अगदी जवळची नातीसुद्धा कधीकधी साधनेत अडथळा बनवू शकतात, जर त्यात आपण जास्त गुरफटून गेलो तर. यावर उपाय म्हणजे विवेक आणि वैराग्याचा वापर करणं आणि व्यवहार करताना नीतीच्या मर्यादा पाळणं. अनियमितता हा तर सगळ्यात मोठा आणि कॉमन शत्रू आहे आपला. 2 दिवस उत्साह टिकतो, मग गाडी रुळावरून घसरते. यावर उपाय म्हणजे रोज थोडं का होईना पण न चुकता साधना करण्याचा नियम करणं. ते सातत्य खूप महत्वाचं. फक्त पांडित्य म्हणजे केवळ पुस्तकं वाचून किंवा चर्चा करून ज्ञान मिळवणं, पण ते अनुभवात न आणणं. यामुळे ज्ञानाचा अभिमान वाढतो, पण खरी शांतता मिळत नाही. उपाय म्हणजे ज्ञानाबरोबर ध्यानाचा, अनुभवाचा अभ्यास करणं.
मग ह्या अडथळ्यांवर मात करून आपण पुढे जात आहोत, प्रगती करतोय, हे कसं ओळखायचं? काही लक्षणं आहेत का याची?
हो, आहेत. आणि ही लक्षणं खूप धीर देणारी असतात खरं तर.
जसं की मनातली भीती कमी होऊ लागते, विशेषतः मरणाची भीती हळूहळू कमी जाणवते. आयुष्यात चांगले वाईट प्रसंग आले तरी मन जास्त विचलित होत नाही. एक प्रकारचं समत्व म्हणजे इक्वॅनिमिटी येतं. एकंदर मानसिक शांतता वाढते. चिडचिड, राग, चिंता या गोष्टी कमी होतात. अनावश्यक इच्छा, आकांक्षा कमी होतात. समाधानी वृत्ती वाढते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल आणि इतरांबद्दलही मनात करुणा आणि प्रेम वाढू लागतं. ही लक्षणं काही एकदम चमत्कारिकपणे दिसत नाहीत, पण साधनेत सातत्य ठेवलं ना तर हळूहळू नक्कीच जाणवतात आणि इतरांनाही आपल्यात बदल दिसू लागतो कधीकधी.
हे ऐकून खरंच बरं वाटलं. जाता जाता काही नेहमीचे प्रश्न लोकांच्या मनात येतात, जे कदाचित स्रोतांमध्येही असतील. जसं की ह्या सगळ्याला वेळ किती लागतो, म्हणजे मोक्ष कधी मिळेल?
हा प्रश्न विचारला जाणं खूप स्वाभाविक आहे, पण याचं उत्तर कोणीही देऊ शकत नाही खरं तर. कारण हा वेळ प्रत्येकाच्या मुमुक्षुत्वाची जी तीव्रता आहे, त्याचे प्रयत्न किती प्रामाणिक आहेत, त्यात किती सातत्य आहे यावर अवलंबून आहे. काही जणांना याच जन्मात अनुभव येऊ शकतो, तर काही जणांना अनेक जन्म लागू शकतात, अशी श्रद्धा आहे. त्यामुळे कधी मिळेल या चिंतेपेक्षा आज मी काय केलं किंवा आज मी काय करत आहे यावर लक्ष केंद्रित करणं जास्त उपयोगी ठरतं.
आणि अजून एक प्रश्न, फक्त भक्ती केली तर चालेल का, की ज्ञान पण मिळवायला हवं, किंवा फक्त कर्म केलं तर पुरेसं आहे?
जसं आपण आधी बोललो होतो, समन्वय साधणं हेच उत्तम आहे. फक्त भक्ती असेल आणि ज्ञान नसेल तर ती अंधश्रद्धा बनण्याची शक्यता असते. फक्त ज्ञान असेल आणि हृदयात प्रेम, भक्ती नसेल तर ते कोरडं पांडित्य होऊ शकतं. आणि फक्त कर्म असेल पण त्यामागे ज्ञान किंवा भक्तीचा भाव नसेल तर ते कर्मसुद्धा बंधनाचं कारण ठरू शकतं. म्हणूनच संत ज्ञानेश्वर महाराज किंवा तुकाराम महाराज यांच्यासारख्यांनी भक्ती, ज्ञान आणि योग्य कर्माचा समन्वय साधून आपल्याला आदर्श घालून दिला आहे. तिन्हीचा योग्य मेळ साधण्याचा प्रयत्न करावा.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय घेऊन जायचं? काय आहे याचा अंतिम सारांश असं म्हणता येईल?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा आहे की मोक्ष ही काहीतरी रहस्यमय, केवळ साधू संन्याशांसाठीची गोष्ट नाहीये. ती एक आंतरिक अवस्था आहे जी प्रत्येकाला अनुभवता येणं शक्य आहे. ती बाहेरून मिळवायची नाहीये, ती आपल्या आतच आहे. फक्त त्यावर अज्ञान, आसक्ती, अहंकार यांचे जे पडदे आले आहेत ते साधना करून दूर करायचे आहेत. ते दूर झाले की आपलं मूळचं शांत, आनंदी स्वरूप आपोआप प्रकट होतं. आणि त्यासाठी रोजचा छोटा पण प्रामाणिक प्रयत्न, मग तो जपाचा असो, ध्यानाचा असो, सेवेचा असो वा चांगल्या विचारांच्या संगतीचा असो, तो महत्वाचा आहे.
प्रत्येकाचा मार्ग, प्रत्येकाचा वेग आणि प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. त्यामुळे इतरांची तुलना न करता आपल्या प्रवासावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
खरंच ही चर्चा खूप विचार करायला लावणारी होती. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक छोटा विचार सोडून जाऊया का? आज आपण ज्या वेगवेगळ्या मार्गांबद्दल आणि साधनांबद्दल बोललो, त्यातला कोणता मार्ग किंवा कोणती पद्धत आपल्या स्वतःच्या स्वभावाला, आपल्या आंतरिक ओढीला जास्त जवळची वाटतीये, याचा विचार करून कदाचित त्या दिशेने एक लहानसं पाऊल आज उचलून बघायला काय हरकत आहे?